मुख्यमंत्रीपदाचा निर्णय भाजपानं घ्यावा, आमचा पूर्ण पाठिंबा, एकनाथ शिंदेंचं मोठं वक्तव्य. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण अशी गेल्या काही दिवसांपूर्वी आणि त्यापासून चर्चा सुरू आहे आणि यावरून सुरू झालेल्या राजकीय नाट्यावर अखेर पडदा पडला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज पत्रकार परिषद घेत मोठी घोषणा केली. भाजप निर्णय घेण्यास स्वतंत्र आहे. मोदींनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे. भाजपाच्या निर्णयाला माझा पूर्ण पाठिंबा आहे, असं eknathshinde यांनी यावेळी सांगितलं आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे स्पष्ट झालेलं आहे. आणि यावेळी eknathshinde यांनी जनतेचे आभार मानले. हा विजय सर्वात मोठा आहे. 2.5 वर्षात महायुतीने जी कामं केली त्यावर लोकांनी विश्वास ठेवला असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर eknathshinde यांनी आज पहिल्यांदा पत्रकारांशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेला दादा भुसे, संजय शिरसाट हे देखील उपस्थित राहिले आहेत. eknathshinde यांनी सांगितलं की एवढा मोठा विजय मिळाला आहे, हा लँडस्लाईड व्हिक्टरी आहे आणि याआधी पाहायला मिळाला नाही, यावेळेस पाहतोय. 2.5 वर्षात महायुतीने केलेलं काम, महायुतीवर लोकांनी विश्वास दाखवला आहे आणि एकीकडे विकास कामे महाविकास आघाडीने थांबवलेली कामे पुढे नेली, आज त्याचे प्रतिबिंब पाहत आहोत. दुसरीकडे कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मला वाटतं हा विजय जनतेचा विजय आहे. तसंच महायुतीच्या काळात कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत प्रचंड कामं केली. मी पहाटेपर्यंत काम करायचो, 2-3 तास झोप घेतल्यानंतर पुन्हा सभा असायची. हे सत्र पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान चाललं. मी 80 ते 90 सभा घेतल्या, प्रवास मोठा केला. पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात तसं एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो, तसं काल, आज आणि उद्याही काम करेन, असंही eknathshinde यांनी म्हटलेलं आहे.
त्यामुळे मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना, जनतेला मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो. याचं कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे ही लँडस्लाईड विक्टरी आहे. अतिशय मोठा विजय आहे. गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर पाहायला मिळाला नाही आणि तो यावेळेस आपण पाहतोय. त्यामुळे जे काही 2.5 वर्षामध्ये महायुतीने केलेलं जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे, म्हणजे एकीकडे विकास कामं जी महाविकास आघाडीने थांबवलेली, ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली. आज त्याची प्रतिबिंब आपण पाहतोय. अनेक प्रकल्प सुरू झाले, त्याच्या डीपमध्ये मी जात नाही. आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत, म्हणजे विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली.
आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे. आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं. मला तर आठवतंय, मी पहाटेपर्यंत काम करायचो, पुन्हा थोडे 2-3 तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची. असे हे चक्र जे आहे, हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं. मला वाटतं 180-90 सभा ज्या आहेत त्या घेतल्या. प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी, पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला. आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात, एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो. तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच समजलो नाही. मी एक कॉमन मॅन म्हणून काम केलं. मुख्यमंत्री CM म्हणजे कॉमन मॅन अशी माझी धारणा, आणि त्या कॉमन मॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठलाही प्रोटोकॉल, कुठलाही अडथळा येत नव्हता, कारण मी स्वतःला ते समजत होतो. आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी, या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे. या राज्यामध्ये असं वाटतंय की काय एवढी सगळी मेजॉरिटी आली, एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलंय, कुठे घोडा अडलंय, कुठे घोडा अडलं बिडलं नाही. मी तुम्हाला सांगतो, मी अगदी मन मोकळेपणाचा माणूस आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे. मी कुठेही कुठलाही धरून ठेवणं, ताणून धरणं असल्यातला माणूस नाही आहे. मी सांगितलं, माझ्या सगळ्या पदांपेक्षा सक्का लाडका भाऊ हे पद आहे. नवीन ओळख जी आहे ती एक नशिबाने मिळते, मोठी आहे. आणि म्हणून मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता. मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका. तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे, तुम्ही आम्हाला 2.5 वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी, या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी, सगळं करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा NDA, आमचे NDA देशामध्ये NDA आणि महाराष्ट्रात महायुती, त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का, एकनाथ शिंदे काय अडचण आहे का, बिलकुल नाही. त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला, अमित शाह साहेबांनाही फोन केला, माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका, तुम्ही जो निर्णय घ्यायचा हा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.